Welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज काय भाजी बनवायची हा प्रश्न प्रत्येक महिलांना पडतो. तर मी आज तुमच्यासाठी मस्त आणि चमचमीत झणझणीत अशी काळ्या चण्याची रस्सा भाजी, म्हणजेच बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी हरभऱ्याची भाजी किंवा रस्सा भाजी. तुम्ही ती भाजी चपाती, भाकरी किंवा भात यासोबत खाऊ शकाल अशी आजची आपली रेसिपी आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चणे रात्रभर पाण्यात भिजत घातलेले, ते 2 वेळा धुवून घेतलेले आहे. आता ते आपण कुकरला लावून घेऊया. 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत त्याच्या. शिजताना त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि आता आपण कुकरच्या 4 शिट्या व्हायला
ठेवून देऊया.
मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या त्याच्यात बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कांदा चांगला परतून घ्यायचा गुलाबी रंग येईपर्यंत. कांदा चांगला परतला गेला की त्याला ग्रेव्ही चांगली येते. कांदा असा गुलाबी रंगापर्यंत आला की त्याच्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा किचन किंग गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि चिमूटभर हळद, हे सर्व मसाले आपण टाकून घ्यायचे.
एक साईडला आपल्या चण्याच्या शिटा होत आहेत.
आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आणि त्याचा गाळ होईपर्यंत चांगला त्याला पण हलवून घ्यायचं.
परतून घ्यायचं.
जोपर्यंत आपलं हे होत आहे ना तोपर्यंत आपल्या चण्याच्या शिट्या सुद्धा होत आहेत. असं तेल सुटायला लागलं ना की थोडा जो कांदा राहिलेला असतो तो असा चमच्याच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही चांगली होते. जे आपण चणे शिजायला ठेवले होते ना त्याच्या 4 शिट्या झालेल्या आहेत. हवा पण काढून झालेली आहे. आता आपण बघूया चणे झालेले आहेत का. हे बघा, चणे अगदी मस्त झालेले आहेत. आता त्यात नाही ना 2 चमचे भरून असे हे चणे मिक्सरच्या भांड्यात घेते आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचे.
हे बघा, असे बारीक असे वाटून घेतले ना की ही चण्याची आपल्याला ग्रेव्ही होते. ही ग्रेव्ही ह्याच्यात टाकायची आणि असं एक वेळा व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे बघा, आता आपले जे उकळलेले चणे आहेत ते चणे ह्याच्यात टाकायचे आणि आपल्याला हवा तेवढा रस्सा आपण ठेवू शकतो. आता बारीक गॅस करायचा, वरून थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते थोडंसं टाकायचं, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आपण चणे शिजताना अगोदर मीठ टाकलेलं आहे, मीठ चाखून बघायचं आणि मगच टाकायचं. मला थोडं कमी वाटतंय म्हणून मी मीठ टाकत आहे. आता बारीक गॅस करून ह्याला 10 मिनटं असं शिजू द्यायचं, कारण आपले चणे तर शिजलेले आहेत पण ह्याला कट चांगला यावा म्हणून 10 मिनटं मंद गॅसवर ह्याला शिजू देऊया. आता आपण बघूया आपला चण्याचा रस्सा कसा झालेला आहे. हे बघा कसं मस्त हे बघा, किती छान असं झालेलं आहे. आपल्याला हवा तेवढा आपण रस्सा ठेवू शकतो. आम्हाला भाकरी बरोबर खायचा आहे म्हणून मी एवढा साधारण लथपथीत असा रस्सा ठेवलेला आहे. तुम्हाला जर हवं असतं तर तुम्ही सुकंही करू शकता किंवा आणखीन पाणी घालून ह्याला पातळ रस्सासुद्धा करू शकता, पण हा आम्हाला भाकरी बरोबर खायचा आहे म्हणून मी एवढा पातळ असा केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.